बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. हुपरी शहरासाठी आजचा दिवस अपघातवार ठरला. सकाळी 11:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत 1.5 तासाच्या कालावधीत 3 ठिकाणी झालेल्या वेगवेगळ्या अपघातात एक महिला जागीच ठार झाली तर चौघे जण गंभीर जखमी झाले. गाव भागातील अंबाबाई कमान, पोलीस ठाण्यासमोर आणि जवाहर चौपाटी अशा वेगवेगळ्या 3 ठिकाणी हे अपघात झाले. हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावातील आणि सांगवडे इथल्या वरद गुरुकुल सैनिकी पॅटर्न निवासी संकुलात संचालक आणि शिक्षिका असलेल्या 33 वर्षीय स्मिता चंद्रकांत पाटील या शाळेतील कर्मचारी वैभव जाधव यांच्यासह दुचाकीवरून हुपरी शहरात येत होत्या. त्या गावभागातील श्री अंबाबाई देवालयाच्या कमानीसमोर आल्या असता समोरून ST बसच्या ब्रेकची ऑइल पाईप अचानक फुटली. बस चालकानं ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक फेल झाल्याचं चालकाच्या लक्षात आलं. त्यातच समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला चुकवण्याच्या नादात बस चालकानं बस उजव्या बाजूला घेतली असता बसची जोराची धडक पाटील यांच्या दुचाकीला बसली. या धडकेत दुचाकीवरील वैभव जाधव बाजूला फेकला गेला. त्यांच्या पायावरून बसचं चाक गेलं तर मागे बसलेल्या स्मिता पाटील या रस्त्याच्या मध्ये पडल्या. त्यांच्या अंगावरून आणि डोक्यावरून एसटीचं चाक गेल्यानं त्यांच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. दरम्यान या अपघातामुळे मोठा गोंधळ उडाला. नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांनी जखमी वैभव जाधव यांना उपचारासाठी Kolhapur ला पाठवलं. या अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. हुपरी पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून स्मिता पाटील यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान पोलीस ठाण्यासमोर दुसरा अपघात झाला. रस्त्याच्या बाजूला उभी केलेली स्विफ्ट चारचाकी रस्त्यावर घेत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला कारची जोराची धडक बसून दुचाकीवरील इंगळीचे 67 वर्षीय कुमार कुलकर्णी हे जोरात रस्त्यावर आपटले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी Kolhapur आत खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. तर तिसरा अपघात जवाहर साखर कारखाना चौपाटीसमोर झाला. त्यामध्ये दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिली. या अपघातात रांगोळी इथले युवराज जाधव, ओंकार जाधव हे दोघे जखमी झालेत. या तिन्ही अपघातांची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली आहे.